प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. जम्मू काश्मीर भारताचं नंदनवन, ह्या पृथ्वी तलावरलं नंदनवन जम्मू काश्मीर. त्याच जम्मू काश्मीरमध्ये रक्ताचा सडा पडलाय. एकेकाळी हे जम्मू काश्मीर बौद्ध विचारांनी प्रभावित झालेला प्रदेश, शांतिप्रिय प्रदेश. ह्याच राज्यामध्ये नागवंशीयांचा प्रभाव प्रचंड. नागवंशीय ते बौद्ध धम्माचे अनुयायी, त्या नागवंशीयांचा इतका प्र इतका प्रभाव जम्मू काश्मीरमधील एका जिल्ह्याचं नाव अनंतनाग असं प्रचलित झालं. त्याच अनंतनागमध्ये पहलगाम म्हणून एक गाव आहे, शहर वजा गाव आहे. त्या पहलगामचा अर्थ सुद्धा मेंढपाळांचं गाव. त्या पहलगाममध्ये गवताचं मोठं कुरण असल्यामुळे सुपीक जमीन, गवत मोठ्या प्रमाणात, हिरवं गवत ते खाण्यासाठी मेंढपाळ आपल्या मेंढ्यांना, बकऱ्यांना तिथं घेऊन यायचे. म्हणून त्या गावाला पहलगाम असं म्हणण्यात येऊ लागलं. त्या पहलगामच्या बाजूलाच अमरनाथ, नाथ आणि नाग संप्रदाय यातला आपण नंतर त्याच्याबद्दल आपण बोलू. तरी अमरनाथ गुफा त्याच्या बाजूलाच आहे. रावळपिंडी शहर बाजूला आहे, पाकिस्तानमधलं, म्हणजे पाकिस्तानला लागून असणारी हे गाव. त्या गावामध्ये, त्या नागांच्या नागभूमीमध्ये रक्ताचा सडा पाय पडलाय. निष्पाप जीवांचे जीव घेण्यात आले. आतंकवाद्यांना आम्ही नेहमी म्हणतो, आतंकवादी तो कुठला आतंकवादी, तो या धर्मातला का तो त्या धर्मातला, आतंकवादी सगळीकडे आहेत. त्या आतंकवादी हे नीच आतंकवादी, त्यांना विचार नसतो, त्यांना आचार नसतो, त्यांना प्रेम भावना माहीत नसते. त्यांना फक्त आणि फक्त दहशत माजवणे, आपला आतंक निर्माण करणे एवढंच एवढंच त्यांना माहीत असतं. अशा ह्या नीच आतंकवाद्यांनी अनंतनागच्या पहलगाममध्ये आतंक निर्माण केला.
आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार सुमारे अठ्ठावीस नागरिकांची हत्या करण्यात आली, गोळ्या झाडण्यात आल्या त्यांच्यावर. मिळालेल्या माहितीनुसार या अठ्ठावीस नागरिकांमध्ये दोन मुसलमान होते, दोन विदेशी होते, दोन मुस्लिम बंधू आणि दोन मुस्लिम बांधव आणि दोन विदेशी बांधव त्याच्यामध्ये सा त्या मृतांमध्ये आहेत. अर्थात टी व्ही मीडियावरून मीडियाने जो काही प्रचार चालवला आहे, एकतर्फी प्रचार चालवला आहे. गृहमंत्र्यांना, अपयशी गृहमंत्र्यांना कोणी प्रश्न विचारेना झाले. अशा संकटाच्या वेळी देशावरती हल्ला झालेला असताना आमचे देशाचे प्रधानमंत्री विदेशामध्ये आहेत. पुलवामा हल्ल्याच्या वेळी देखील आमचे प्रधानमंत्री योगायोगानं विदेशात होते, याही वेळी योगायोगानं विदेशात आहे. परंतु मीडिया, प्रधानमंत्र्यांनी याला फोन केला, प्रधानमंत्र्यांनी त्याला फोन केला, अमित शहाने याच्याबरोबर मिटिंग घेतली, अमित शहाने त्याच्याबरोबर मिटिंग घेतली, हे झालं ते झालं, पुन्हा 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 आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु सरकारला मात्र ते प्रश्न विचारत नाही की त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असताना तिथे साधा एक पोलीस नव्हता. तो अतिसंवेदनशील भाग, आतंकवाद्यांचा तो विभाग, कधीही तिथे आतंकवादी हल्ले होऊ शकतात असा तो प्रदेश, तिथे त्या पर्यटकांच्या सुरक्षेसाठी साधा एक पोलीस देखील नव्हता. का नव्हता? सुरक्षा यंत्रणांची एवढी हलगर्जीपणा का? गृहमंत्र्यांना कोणी प्रश्न विचारेना, प्रधानमंत्र्यांना कोणी प्रश्न विचारेना. देश सुरक्षित हातांमध्ये असताना हे हल्ले होतात कसे? प्रधानमंत्र्यांना कोणी प्रश्न विचारता विचारताना दिसत नाही आणि मला वाटतंय अशा वेळी ते विचारत सुद्धा नाही, ते नंतर आपण त्यांना विचारू. परंतु काही मुद्दे या ठिकाणी अधोरेखित होतात. आज आपण बघतोय सगळ्या मीडियामधून एक जात, काही अपवाद वगळता येईल त्याच्यामधून, परंतु बहुतांश मीडियामधून एकच आणि एकच प्रचार चाललाय की धर्म विचारून गोळ्या मारल्या, धर्म विचारून गोळ्या मारल्या. बांधवांनो, आतापर्यंत ज्या अठ्ठावीस मृतांची नागरिकांची ज्या अठ्ठावीस मृत नागरिकांची यादी आपल्या समोर आलेली आहे त्याच्यामध्ये दोन मुस्लिम बांधवांची नावं आहेत मेलेल्यांमध्ये, दोन विदेशी नागरिकांची नावं आहेत मेलेल्यांमध्ये.
जर धर्म विचारून गोळ्या मारण्यात आल्या मग हे चार जण मेली कशी, यांना का मारण्यात आलं? इथे बांधवांनो धर्म नाही म्हणून नेहमी म्हणत आलो, जात आतंकवाद्यांना जातीवाद या आतंकवाद्यांना धर्म नसतो, त्यांना फक्त आणि फक्त त्यांची आतंकी सत्ता, त्यांची राक्षसी सत्ता गाजवण्याची खुमखुमी राहते. एखाद्या देशातलं एखाद्या देशामध्ये दहशत माजवण्याची त्यांची ती खुमखुमी असते. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला देखील आणि आपल्या सर्वांना एक आवाहन करू इच्छितो की मित्रांनो, ही वेळ आपल्याला सर्वांना एक होण्याची वेळ आहे. दहशतवाद्यांच्या विरोधातला लढा आपल्याला अधिक बळकट करावा लागणार आहे. राजकारण्यांनी सुद्धा मैताच्या टाळूवरला लोणी खाण्याचा प्रयत्न करू नये. अनेक मागं हल्ले झाले, पुलवामा पुलवामा उरी, पठाणकोट अशा अनेक हल्ले झाले. निवडणुकांमध्ये त्या हल्ल्यांचा दुर्दैवानं स्वतःच्या फायद्यासाठी प्रय वापर करण्यात आला, उपयोग करण्यात आला. तसा नीच प्रयत्न उपयोग या हल्ल्याचा कोणी करू नये. तुमच्या सत्तेसाठी ते अठ्ठावीस जण मेलेली नाहीत. त्यामुळे ह्या दहशतवादी हल्ल्याचा स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी किंवा राजकारणासाठी वापर न करता एक देश म्हणून राजकारणाच्या पलीकडं पाहून केवळ राष्ट्रहितासाठी आपल्याला पावलं उचलावी लागतील. सरकारनं विशिष्ट दृष्टिकोन न बाळगता एक व्यापक दृष्टिकोन बाळगून या दहशतवाद्यांच्या विरोधातली मोहीम तीव्र करावी. भारतीय नागरिक जात भेद, धर्मभेद, पक्षभेद सगळं बाजूला ठेवून तुम्हाला साथ देतील. फक्त प्रामाणिकपणे राजकीय अपेक्षा न बाळगता सत्ता मिळवण्यासाठी ह्या गोष्टीचं भांडवल न करता प्रयत्न करा, मोहीम आखा. दहशतवाद ह्या भारतातून समूळ नष्ट झाला पाहिजे यासाठीची रणनीती आखा. मग तो द दहशतवाद सीमेपलीकडचा असो की भारताच्या आतला असो, आमच्याही देशामध्ये गावागावात असे आतंकवादी आहेत की जे आमच्या एकात्मतेला तडा निर्माण करू पाहतात, आमच्या धर्मनिरपेक्ष देशाला दुभंगू पाहतात धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये, त्यांचाही निपात करणं गरजेचं आहे. पण आज पोलो पहलगाममध्ये जे काही घडलं त्यासाठी एक भारतीय नागरिक म्हणून, जबाबदार भारतीय नागरिक म्हणून आपण सरकारला सहकार्य सहकार्य तर केलंच पाहिजे. त्या बदल्यात सरकारने देखील जनतेच्या भावनांशी कोणत्याही प्रकारचे खिलवाड न करता प्रामाणिक प्रयत्न करावा दहशतवाद मिटवण्यासाठी. भारतीय नागरिक त्यांना सर्वोपरी मदत सहकार्य करतीलच ही अपेक्षा नव्हे, हा विश्वास आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये मृत पावलेल्यांना मी आपल्या BHIM PANTHER चॅनलच्या वतीनं, क्रांतिवाहिनीच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि जे जखमी झाले त्यांनी लवकरात लवकर बरं होऊन आपल्या मुलाबाळांमध्ये जावं, आपल्या घर परिवारामध्ये राहावं जावं यासाठी महामंगल कामना व्यक्त करतो. नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.